डोंगर माथ्याच्या यात्रेत एक म्हातारी आजी बसली होती. बराच वेळ एका जागेवर बसून रस्त्याकडे पाहत होती. असे वाटत होते की तिला न्यायला कोणीतरी येणार आहे. दुपारची वेळ होती. जेवणाची वेळही निघून गेली होती. तरी ती आजी सारखी त्या रस्त्याकडे डोकावून पाहत होती. अशा अवस्थेत पाहून आकाशला तिची दया आली. आकाश तिच्या जवळ गेला. त्या आजीला म्हणाला, तुम्ही कोणाची वाट पाहत आहात? कोणी तुम्हाला न्यायला येणार आहे का? असा प्रश्न विचारल्यावर आजी म्हणाली, हो, माझा मुलगा प्रदीप मला न्यायला येणार आहे. देव जाणे त्याला एवढा उशीर का झाला. तू जरा पुढे जाऊन तपास करतोस का? कारण मी त्याच्यासोबत आले आहे. तो मला पुण्याला घेऊन जाणार आहे. तो जर भेटला तर त्याला निरोप दे की तुझी आई इथे बसली आहे. मलाही माहीत नाही त्याला एवढा उशीर का झाला. आजी, तुमचा मुलगा येईल तेव्हा येईल, पण तोपर्यंत तुम्ही एक वडापाव तरी खा. तुमचा मुलगा आला की खुशाल त्याच्याबरोबर निघून जा. त्या आजीने आकाशला हात जोडून सांगितले की नको रे बाळा, मला भूक नाही. मी तुझी खूप आभारी आहे. तू मला जेवणासाठी विचारलेस, परंतु काळजी करू नकोस. माझा मुलगा येतच असेल. मी जर त्याला भेटली नाही तर त्याला काळजी वाटेल, त्यामुळे मी कुठेही जाणार नाही. अंधार पडू लागला होता म्हणून आकाशला कळून चुकले आजीला न्यायला मुलगा कधीच येणार नाही. आकाश आजीला म्हणाला, वाईट वाटणार नसेल तर एक बोलू का? प्रदीप येईल असं काही वाटत नाही. त्यावर आजी नाराज होऊन म्हणाली, नाही बेटा, तू असं का म्हणतोस? तू माझ्या मुलाला ओळखतही नाही, असं कसं बोलतोस? जर मला मदत करायची असेल तर एकच कर, माझ्या मुलाचा तपास घे. त्यावर आकाशने शोधाशोध केली आणि पुन्हा येऊन आजीला सांगितले की तुमचा मुलगा दिसत नाही. हे ऐकून आजी थोडी नाराज झाली व स्वतःला समजावत म्हणाली, त्याला महत्त्वाचे काम आले असेल, थोड्या वेळातच परत येईल तो. मग आकाशसुद्धा कामात मग्न झाला. घरी जाण्याची वेळ झाली. अंधारही होऊ लागला होता. रात्रीची लाईट मात्र चालू होती. संध्याकाळ झाली. थंडीलाही आता सुरुवात झाली होती. आजी अंगावर पदर घेत होती, तरीही थरकाप मात्र होतच होता. आकाश आजीजवळ गेला. आजीचे नावगाव विचारले. आजी मात्र सांगायला तयारच नव्हती. पण नंतर माझं नाव रमाबाई आहे असं सांगितलं. नंतर तिने सांगितले, यात्रेहून आम्ही कायमचे पुण्याला राहायला जाणार आहोत. आजी वाट पाहून थकली होती. आकाश नम्रपणे म्हणाला, आजी एक विचारू का, तुम्ही माझ्या घरी येता का? माझा एक छोटासा परिवार आहे. 2 मुलं, पत्नी आणि मी आहे. मुलावरचा विश्वास संपला नव्हता. नको, प्रदीप आला तर मी जर त्याला इथे दिसली नाही तर तो मला त्याला खूप काळजी वाटेल.
आकाशने मात्र आजीला शाल दिली व मित्राला सांगून गेला, जर गरज वाटली तर या आजीला मदत कर, त्यांच्या तब्येतीची काळजी घे. हे सांगून शेवटी आकाश घरी निघून गेला. घडलेली सर्व कहाणी आपल्या पत्नीला सांगितली आणि इकडे ती आजी उपाशी तापाशी बसली होती, आपल्या मुलाची वाट पाहत होती. संपूर्ण रात्र आपल्या मुलाची वाट पाहण्यात घालवली आणि आता तिला खूपच काळजी वाटू लागली होती, कारण ती या यात्रेत आपल्या मुलाव्यतिरिक्त कोणालाही ओळखत नव्हती. आकाशने तिला स्वतःहून मदत केली होती, पण आता तोही त्याच्या घरी गेला होता. ती बिचारी आजी पूर्ण रात्र थंडीत बसून राहिली. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आकाश त्याच्या कामावर परतला तेव्हा त्याने पाहिले की रमाबाई तेथेच बसलेली होती. आकाशने आल्यावर त्या आजीची विचारपूस केली व तिला तिच्या मुलाबद्दल विचारले, पण रमाबाई रडत रडत आकाशला म्हणाली, नाही बेटा, माझा मुलगा अजूनही आला नाही. तेव्हा आकाशने रमाबाईला पाणी पाजले व तिला शांत केले आणि म्हणाला की आजी, कालच शंका आली होती, तुझा विश्वास बसो अगर न बसू, पण तुझा मुलगा तुला कायमचं सोडून गेला आहे. आता तो पुन्हा कधीच परतणार नाही. हे ऐकून ती आजी जोरजोरात फुंदके देऊन रडू लागली. तिची अवस्था पाहून आकाशला तिची खूप दया येत होती. तो शांत झाला आणि विचार करू लागला की ह्या आजी तिच्या नातेवाईकांकडे किंवा आपल्या गावी परत जाईल. एवढे बोलून आकाश आपल्या कामासाठी परत निघून गेला आणि रमाबाई तेथेच बसून रडत होती. ती अचानक खाली कोसळली आणि तेथे खूप गर्दी जमा झाली होती. सगळे लोक येऊन तिला पाहू लागले. आकाश पण धावून आला आणि यात्रेतील इतर लोकही धावत आले. जेव्हा आकाशने पाहिले की रमाबाई जमिनीवर कोसळली आहे तेव्हा त्यांनी तिला उचलून बाकावर झोपवले. तेवढ्यात तेथे काही लोक जमा झाले व डॉक्टरांनाही बोलवून घेतले. डॉक्टरांनी तिला तपासले. डॉक्टरांनी सांगितले की ही आजी खूप कमजोर झाली आहे म्हणून ती बेशुद्ध पडली आहे. तिच्या तोंडावर पाणी मारून त्यांनी तिला शुद्धीवर आणले. सगळी लोक आपापल्या कामावर पुन्हा परतले. आकाशने त्या आजीला विचारले की आजी, तू बेशुद्ध कशी पडलीस? तू काही खाल्ले नव्हते का? डॉक्टर म्हणाले की ती कमजोर झाली आहे, तिने कालपासून काहीच खाल्ले नाही का? ती महिला मान हलवत आकाशला म्हणाली की मी माझ्या मुलाच्या भरोशावर येथे बसले आहे. मलाही माहीत नव्हते की तो मला असे एकटे सोडून निघून जाईल. माझ्याकडे एकही रुपया शिल्लक नाही. हे ऐकून आकाशला जास्तच दया येत होती. आकाश त्या आजीला म्हणाला की आजी, तू माझ्यासोबत चल आणि काहीतरी खाऊन घे. आकाश रमाबाईला घेऊन एका हॉटेलमध्ये गेला आणि तिच्यासाठी त्यांनी जेवण मागवले. आकाश त्या महिलेकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करत होता की या आजीला येथे का सोडले असावे, ती येथे केव्हापासून बसली आहे. यानंतर आकाश तिला म्हणाला की आजी, आता तुला हे माहीतच झाले आहे की तुझा मुलगा तुला घ्यायला येणार नाही, तेव्हा तो तो आजीला म्हणाला होता की आई, मी तुला कायमचीच पुण्याला घेऊन जाणार आहे, त्यामुळे आता आपण गावी परतणार नाही, म्हणून आपण हे घर विकून टाकूया. माझ्याकडे रस्त्यावर राहण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय उरलेला नाही. असं सांगता सांगता रमाबाई ढसाढसा रडू लागली. रमाबाईची अशी अवस्था पाहून आकाशला खूपच वाईट वाटत होते, पण तो काय करू शकणार होता? तो स्वतःच एक छोटीशी गाडी लावून आपला परिवार सांभाळत होता, म्हणून तो काहीच बोलू शकला नाही. आकाशने रमाबाईला शांत केले आणि जेवणाची बिलं देऊन तो तिथून निघून गेला. संध्याकाळी जेव्हा तो आपले काम उरकून घरी जायला निघाला तेव्हा त्याने पाहिले त्या आजी बाहेर एका बाकावर बसली होती आणि काही कुत्रे तिच्या अंगावर भुंकत होते. ती स्वतःला वाचवण्याचा खूप प्रयत्न करत होती. ती आजी घाबरत घाबरत त्या कुत्र्यांना पळवण्याचाही प्रयत्न करत होती. कुत्र्यांच्या भुंकण्याच्या आवाजाने तेथील आजूबाजूचे सर्वच कुत्रे ही तेथे जमा झाले होते व तेही तिच्यावर भुंकू लागले. ती हळूहळू मागच्या पावलांनी सरकत होती. तेव्हाच रस्त्याच्या लाईटच्या उजेडात आकाशला त्या आजीचा चेहरा दिसला, तर ती दुसरी तिसरी कोणी नसून रमाबाई होती. रमाबाईला पाहून आकाशकडून राहवले नाही. त्याने त्या कुत्र्यांना पळवले आणि रमाबाईला एका जाग्यावर व्यवस्थित बसवले. बाजूला जाऊन त्याने त्याच्या पत्नीला फोन केला आणि तिला त्याने आज घडलेली सर्व हकीकत सांगितली व तो म्हणाला की मी ना पैशांअभावी माझ्या आईला तर वाचवू शकलो नाही, पण आजीसोबत जर काही वाईट घडलं तर मी स्वतःला आयुष्यभर माफ करू शकणार नाही. जास्त काही नाही, पण दोन वेळचे जेवण तरी आपण त्यांना देऊ शकतो आणि त्या व्यतिरिक्त म्हाताऱ्या माणसाला लागतं तरी काय? जर तुझी इच्छा असेल तर मी त्या आजीला घेऊन येऊ का? त्यावर मीना म्हणाली, माझी काही हरकत नाही, जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर घेऊन या. आपल्याकडून होईल तेवढी मदत करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करूया. हे ऐकून आकाशला खूप आनंद झाला आणि रमाबाईला घेऊन तो आपल्या घरी गेला. आकाशचं घर खूप छोटं होतं, त्यात तो आपली पत्नी आणि मुलांसोबत राहत होता. रमाबाईने जेव्हा ते घर पाहिले तेव्हा ती त्याला म्हणाली की माझ्यामुळे तुम्ही उगाच त्रास करून घेऊ नका. तुम्ही तुमच्या घरात खूप कमी जागेत असाल, पण तुमच्या मनात खूप मोठी जागा आहे. देव तुमचं भलं करो. सायंकाळी जेव्हा आकाश घरी परतला तेव्हा सगळ्यांनी एकत्र बसून जेवण केले आणि भरपूर गप्पा मारल्या. आता रमाबाई हळूहळू सर्व विसरले. दिवसाआड दिवस जात होते. आता रमाबाई घरच्या प्रत्येक कामात सहभाग घेत होती, त्यामुळे मीनाही निश्चिंत झाली होती. मुलांवर लक्ष ठेवणे, बाजारातून भाजीपाला आणणे अशी अनेक किरकोळ कामे ती करत होती. त्यामुळे मीना खूप खुश होती. ती नेहमी म्हणत असे की आमच्या घरात एखाद्या मोठ्या व्यक्तीची खूपच कमी होती.
जी कमी आता रमाबाईंनी पूर्ण केली होती. ज्याप्रमाणे एखाद्या झाडाचं खोड महत्त्वाचं असतं त्याप्रमाणे वृद्ध लोकही घरात महत्त्वाचे असतात. रमाबाईच्या येण्याने पूर्ण परिवार सुखाने राहत होता. रमाबाईने एकदा अजयला काहीतरी काम करण्यासाठी विचारले, पण आकाशने साफ नकार दिला. तो म्हणाला की माझ्या जागी जर तुझा सक्का मुलगा असता तर तू त्यालाही असंच म्हणाली असतीस का? तुझ्याकडून काम करून घेणे इतपत वाईट दिवस आले नाही माझे. गरज भासली तर मी आणि मीना आहे. तू फक्त मुलांवर लक्ष ठेव आणि आराम कर. आता सगळं काही ठीक आहे, तू काळजी करू नकोस. हे सगळं ऐकल्यावर रमाबाई काहीच बोलू शकली नाही आणि जाऊन एका जागी बसली. हे सगळं पाहून मीना हसू लागली. रमाबाईला म्हणाली की मी आधीच तुम्हाला बोलले होते, तुम्ही माझं ऐकलं नाही. आता ठीक आहे का? आता तुम्हाला ऐकावीच लागणार, कारण तुमच्या मुलाने तुम्हाला सांगितले आहे. मीना हसू लागली आणि रमाबाईच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली की आजी, तुम्ही उगाच काळजी करू नका, निश्चिंत राहा, सर्व काही व्यवस्थित होईल. एवढे बोलून मीना तिच्या कामाला निघून गेली. मीनाने नाश्ता बनवला. आकाश व मुले नाश्ता करून आपल्या कामाला निघून गेले. मीनाही घरच्या कामात व्यस्त झाली. रमाबाई तिला म्हणाली, मीना, मी बाजारातून भाजी घेऊन येते. आणि पिशवी घेऊन ती बाजाराकडे निघाली. आजी बाजारातून जेव्हा जेव्हा भाजी घेऊन येत होती तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळी विणकामासाठी लागणाऱ्या धाग्यांच्या विविध रंगाची एक एक गुंडी घेऊन यायची. एक एक करून अनेक रंगाच्या वेगवेगळ्या गुंड्या आजीकडे जमा झाल्या. विणकामाची आवड असणाऱ्या आजीने मात्र एक एक करून वेगवेगळ्या रंगाच्या व वेगवेगळ्या डिझाईनच्या टोप्या आजीने तयार केल्या व त्या टोप्या एका भिंतीवर लावून ठेवल्या. असेच खूप दिवस गेले. अचानक आकाशच्या मुलाचे शिक्षक भेट देण्यासाठी म्हणून घरी आले. सुसंस्कारी असणाऱ्या आकाशने शिक्षकांचे स्वागतही केले. चहा पाणी झाला. नंतर शिक्षकांनी विचारले की तुम्ही ह्या सर्व टोप्या हातावर विणकाम करून बनवल्या आहात का? त्यावर मीनाने उत्तर दिले, आमच्या आजीला विणकामाची खूप आवड आहे असून त्यांनी सर्व टोप्या बनवल्या आहेत. तर शिक्षक म्हणाले, मी प्रत्येक टोपीचा फोटो घेऊ शकतो का? त्यावर आकाश म्हणाला, हे काय विचारण्यासारखं झालं का? प्रत्येक टोपीवरील केलेले लहान सहान नाजूक काम पाहून शिक्षकही आश्चर्याने पाहू लागले. एक एक टोपीचा फोटो घेतला व सर्व फोटो इंटरनेटवर अपलोड केले. काही दिवसांनी परदेशावरून एका कंपनीने त्यांच्या या फोटोची दखल घेतली व विचारपूस केली की तुम्ही आम्हाला अशा वेगवेगळ्या रंगाच्या टोप्या बनवून देऊ शकता का? त्या बदल्यात आम्ही तुम्हाला बनवण्यासाठी लागणारी रक्कम आणि तयार करण्यासाठी लागणारे सामान देऊ. असा मेसेज शिक्षकांच्या मोबाईलवर आला. हे वाचल्यानंतर शिक्षक लगेचच आकाशच्या घरी आले व ही बातमी आजीला सांगितली.
घरात अगदी आनंदाचे वातावरण पसरले. पण आजीला मात्र माहीत होते की मी एकटी किती टोप्या बनवणार. असे शिक्षकांना सांगता शिक्षकांनी त्यावर विचार करून सांगतो असे म्हणून शिक्षक निघून गेले. त्यानंतर शिक्षकांना एक युक्ती सुचली. एका छोट्याशा गावात असणाऱ्या गावातील शाळेत एक पालकसभा बोलवण्यात आली. प्रत्येक मुलाला आपल्या वडिलांपेक्षा आपल्या आईला येण्यास सांगितले. जमा झालेल्या पालकांसमोर हा मुद्दा मांडण्यात आला. विणकाम करून विविध रंगाच्या टोप्या कशा बनवायच्या व तयार झालेल्या टोप्यांच्या बदल्यात प्रत्येक टोपीमागे एक रक्कम ठरवण्यात आली. आपल्या आजूबाजूला असणाऱ्या स्त्रियांना याची माहिती देण्यास सांगितले. हे स्त्रियांना पटले की रिकाम्या वेळात आपण काहीतरी करू शकतो. ही माहिती शिक्षकांनी रमाबाईला सांगितली व घरी येणाऱ्या प्रत्येक स्त्रीला टोपी कशी बनवावी हे सांगण्याचे ठरवले. लगेचच शिक्षकांनी त्या कंपनीला मेसेज टाकून छोटीशी ऑर्डर सध्या आम्ही पूर्ण करू शकतो हे समजल्यावर 1000 टोप्यांची ऑर्डर शिक्षकांना देण्यात आली. त्याला लागणारे साहित्यही पोचवण्यात आले. रमाबाई एका एका स्त्रीला टोपी कशी बनवायची हे शिकवून साहित्य वाटू लागल्या. जवळजवळ 100 टोप्यांचे साहित्य वाटले गेले. अडचण येणाऱ्या प्रत्येक स्त्रीला रमाबाई शिकवत होत्या. 8 ते 10 दिवसानंतर 100 टोप्या तयार झाल्या. शिक्षकांनी हे कंपनीला कळवल्यानंतर लगेचच पैसे घेऊन कंपनीचा माणूस आला व प्रत्येक एक एक टोपी 1000 रुपयाला खरेदी करण्यात आली. डॉलरच्या हिशोबाने ही रक्कम छोटी वाटत असली तरीही भारतातले 1000 रुपये फार होते. प्रत्येक स्त्रीला एक एक टोपीमागे 800 रुपये देण्यात आले. राहिलेल्या 200 रुपयातून 50 रुपये शिक्षकांना, 50 रुपये आकाशला आणि 50 रुपये मीनाला दिले. उरलेले 50 रुपये रमाबाईंनी घेतले. पण त्या 50 रुपयातून 30 रुपये हे गावातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राखीव ठेवण्यात आले. फक्त स्वतःसाठी 20 रुपये प्रमाणे रक्कम ठेवण्यात आली. आणि असेही ठरवण्यात आले की रमाबाईची राहिलेली रक्कम जी ज्येष्ठ नागरिक हे काम पुढे चालवतील त्यांना देण्यात येईल. असेच एक एक करून गावातील प्रत्येक स्त्री जोडली गेली. स्वतःच्या पायावर उभी राहिली. आकाशने आता वडापावची गाडीही बंद केली व जमा झालेल्या पैशातून आपल्या गावात रमाबाई निवास नावाचा एक मोठा बंगला उभा केला. रमाबाईच्या कामाचा सरकारने उत्कृष्ट उद्योजक म्हणून सत्कार केला. रमाबाई टीव्हीवर झळकल्या हे पाहून प्रदीपचे डोळे फिरले. 3 दिवस चालणारी यात्रा, डोंगर माथ्यावर सोडलेली आई प्रदीपला आता आठवू लागली. प्रदीप स्वतःच विचार करू लागला की आपण हे काय करून बसलो. प्रदीपला स्वतःचीच लाज वाटू लागली.
प्रदीप त्या गावी गेला व प्रचंड मोठा असणारा बंगला पाहून प्रदीपही भारावून गेला. बंगल्यापुढे जाणाऱ्या स्त्रियांकडे प्रदीप पाहत होता. बंगल्याच्या गेटजवळ जाऊन उभा राहिला. आजी मात्र अंगणात बसून प्रत्येक स्त्रीला लागणारे सामान वाटत होती. अचानक उभ्या असणाऱ्या प्रदीपकडे आजीचे लक्ष गेले. उभ्या असणाऱ्या प्रदीपकडे एकटक पाहत राहिल्या. आजीही आत ये म्हणाली नाही आणि प्रदीपचीही आत जाण्याची हिंमतही झाली नाही. अश्रू गाळतच प्रदीप माघारी फिरला, पण परत कधीही आजीकडे आला नाही. आज प्रदीपही आजीसारखा एकटा पडला होता, पण त्याची नीती पाहून त्याला कोणीही जवळ केले नाही. नियती कोणालाही माफ करत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, जर आपल्याला ही कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.